रणरागिण तू अशी वाघीण तू, तुझ्या धैर्याने नटलाय धनगरवाडा. रणरागिण तू अशी वाघीण तू, सुखी राहू दे धनगरवाडा.
अगं ए सुमे, दोन माळ घालते काय? त्या सोनाबाईकडे जाऊन आली बघ मी. येते लगेच, घे काम पटापटा करून.
आत्या.
का ग, काय म्हणते?
मला लय कसं तरी होतंय.
कसं तरी म्हणजे काय होतं या?
काय कळेना, मळमळल्यागत होतंय.
काय बी खायचं आसार बसार मळमळल्यागत होतंय.
अहो आता तुमच्या सोबतच.
रम्या, मी जरी डोळ्यावर कातडे घेतलं असेल तरी मला समज समजतंय तुझ्या मनात काय चाललंय. अरे ती मोठ्याच लेकरू आहे बाळा, आपली पोच नाही रे तिथपर्यंत, ध्यानात घेत.
मला सारखी तिची आठवण येते.
अरे पोरा,
काय असेल ते तुमचं काय असेल?
आम्ही योग्य देऊ. तुमची काय इच्छा अपेक्षा काय सांगायला का नाही, म्हणजे भाऊला बोलायला बरं. राईट हँड आहे भाऊचा.
होय.
मग
काय तुमची असेल ती इच्छा, ते काय तुमच्या ह्याने काय ठरेल.
चिंग्या, खरं सांग, कसलं पैसे आहेत?
अहो खरंच सांगतोय भाऊजी.
एक झपाटा लावीन बघ, खरं बोल.
अरे जे करायचं ते तुम्ही दोघांनीच करायचं. आणि हे बघ बाका, ते फार्म हाऊसवर पोतभर पैसे आणून पडले, ते काय तुझ्या लग्नासाठी ठेवलं होय रे? अरे त्या धनगरवाड्यातल्या एका एका माणसाला मटान चारा, दारू पाजा, त्यांचे खिशे पैशाने भरून टाका आणि मग बघू कसं आपल्याला मतदान नाही करत.
मला सांगा, आपण नवस कशासाठी केलता?
आपण नवस होय, आपण नवस घरकुल बसावं म्हणून.
आणखी
दुसरा हा त्या दिवशी आपण नाही का आपल्याला पोरगाव म्हणून नवस केला होता.
अहो मग तेच की, तुम्हाला ते पण ध्यानात राहत नाही.
काय झालं?
त्याच काय?
अरे ते लय सोनाबाईच्या पुढं पुढं करते, त्याला जरा वळवा की आपल्याकडं.
हा
एवढं एकच काम कर.
आता चैतनराव इलेक्शन आले का नाही जवळ? हा
काय ना रंगांना बिर्याला काय फोडला बिडला तर नसेल ना?
अहो नाही हो भाऊजी, मला म्हटलं पोस्टर छापून येतो म्हणून.
तसं नाही हो, माझ्या मनात संशयाची पाल चुक चुकते.
बसले होते जेवायला.
मग नक्की काय होतंय तुला?